नमस्कार, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, म्हणजेच आनंदाची बातमी आहे. तर आता राहिलेला जो डिसेंबरचा सहावा हप्ता आहे तो देखील तुमच्या बँक अकाउंटमध्ये वितरित करण्यात येत आहे. 2100 होणार का 1500 होणार का 3000 याविषयीची पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला हप्ता आला का नाही, जवळपास नोव्हेंबरपर्यंतचे 5 हप्ते हे प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये हे वितरित करण्यात आले आहेत. मग आता डिसेंबरचा हप्ता कधी येणार याविषयीची भरपूर महिलांना हे शंका लागलेली होती किंवा ते वेटिंगवर होत्या. तर आता डिसेंबरचा हप्ता हा 24/12/2024 रोजीपासून वितरित करण्यास सुरुवात आलेली आहे. तर 1500 रुपये हा डिसेंबरचा हप्ता 6 वाजून जवळपास 18 मिनिटाला प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये पडलेला आहे. कोणाचा आधी पडला आहे तर कोणाचा नंतर पडला आहे, म्हणजेच प्रत्येक महिलेच्या बँक अकाउंटमध्ये वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, इथे आपण दिलेला मेसेज आलेला 1500 रुपये हे डिसेंबरचा सहावा जो हप्ता आहे तो महिलांच्या अकाउंटमध्ये वितरित होण्यास सुरुवात झालेला आहे. तुमचा जर नसेल आला तर थोडा वेळ द्या, कारण तुमचा देखील अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. जर आला नसेल तर तुम्ही आधार बँकला लिंक आहे का नाही हे देखील एकदा चेक करून घ्या आणि तुमची बँकची KYC झाली का नाही हे देखील चेक करून घ्या. आणि तुम्ही जर पोस्टचं अकाउंट काढलं नसेल तर पोस्टामध्ये तुम्ही अकाउंट काढून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर हप्ता हा पोस्टच्या बँकेमध्ये तिथे पडला जाऊ शकतो. जर तुम्ही अर्ज केलेला नसेल, नवीन महिला ह्या अर्ज करण्यासाठी इच्छुक असाल तर थोडं थोडं दम खा किंवा थोडा वेळ द्या, कारण मेंटेनन्ससाठी साईट निघलेली आहे आणि ती तुमच्यासाठी आनंदाची बातमी होणार आहे. कारण साईट जर मेंटेनन्ससाठी निघली तर इथून पुढे नवीन अर्ज नोंदणी करण्यासाठी देखील तिथे नवीन अपडेट हे येऊन जाईल आणि जसं काय अपडेट आलं तसं आपण या चॅनलवरती कळूयात आणि अर्ज नवीन पोर्टलमध्ये कसा भरायचा हे देखील आपण या चॅनलवरती कळवणार आहे. त्यामुळे तुम्ही वेट करा. जर अर्ज नसेल भरला, नियम व अटीसहित तुमचा अर्ज हे आपण या चॅनलवरती भरून देण्याचा प्रयत्न किंवा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूयात. आणि तुमचा 1500 रुपये हा डिसेंबरचा सहावा हप्ता जो काही राहिलेला होता तो देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या अकाउंटमध्ये आलेले 50 ते 60% महिलांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. उर्वरित महिलांच्या देखील अकाउंटला हप्ता पडण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. 1500 रुपये हा तुमचा सहावा म्हणजे डिसेंबरचा हप्ता वितरित होण्याची सुरुवात झालेली आहे. तुमचा आला का नाही कसं चेक करायचं हे देखील आपण व्हिडिओ या चॅनलवरती बनवून टाकलेले आहेत. आला नसेल तर तुम्ही व्हिडिओ बघा, आला असेल तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काही तुम्हाला समस्या असेल खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण त्याविषयी व्हिडिओ बनवूयात. धन्यवाद.